नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्यासाठी निधीचे वितरण, शासन निर्णय निर्गमित दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक कर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांची देयके अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तास तासिक तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधी तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जवळपास दोन वर्षापासूनचे मानधन अदा करण्याच्या करण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधनाचा खर्च सहाय्यक अनुदाने मधून भागविण्यात येत आहे येत होता. परंतु सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून सर्व प्रकारची देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास दोन वर्षापासूनचे घड्याळी तासिक तत्वावर तसेच रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करणे बाकी होते. त्या अनुषंगाने दहा कंत्राटी सेवा अंतर्गत सदर शासन निर्णयामध्ये नमूद लेखाशीर्षाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या शासन परिपत्रकानुसार अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच मंजूर व वितरित करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये लेखाशीर्षानिहाय अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी व वितरित करण्याच्या करण्यात येत असलेला निधी नमूद करण्यात आलेला आहे. धन्यवाद.